बोला ना दादा.
अ, त्याचा नंबर स्विच ऑफला आला त्या मा- माणसाचा.
तो आता बंदच करून ठेवणार त्यांनी कॉल. त्याला रात्रीपासून इतके भयंकर.
हम्म,
त्या स्टेजला मी गेले होते, शंभर टक्के सांगते. तुम्ही म्हणता शुमिता कुठे गेली, फक्त माझ्या पुरीच्या बघितलं आणि तुमचे शब्द आठवले म्हणून मी ती माघार घेतली.
हम्म, हम्म,
माझी सासू रडायला लागली म्हणून, बरोबर.
हम्म, हम्म,
हे माझ्या नवऱ्याने बंदूक हे गोष्टी हे कालपासून सुरू केलं. का केलं माहितीये का?
हम्म,
ह्यांनी परत व्हिडिओ टाकले मग, नाहीतर माझा नवरा ह्याच्या आधी बंदूक नव्हता म्हणला, ट्रोल नव्हता म्हणला, ह्यांनी बळच ट्रोल केले आणि ह्यांनी सगळे व्हिडिओ ट्रोलचे टाकलेत. आता ह्यांचं म्हणणं काय आहे, आज आज बरं का, आता त्यांनी आमच्या जवळच्या माणसाला फोन केला.
हम्म,
त्या माणसाला म्हणे तू लाईव्हला ये. तो माणूस म्हणला ते जण माझं वाईट नाही, त्याची बायको ती माझी वहिनी आहे, त्यामुळे मी काही येऊ शकत नाही म्हणे लाईव्हला.
हम्म, हम्म.
आणि त्यांचं म्हणणं आहे आज दुपारी लाईव्ह घ्यायची आणि धमाकू करायचं. ह्यात माझ्या नवऱ्यानी जेव्हा ते बोलल्यावर तो बोललाय, नाही तर तू कसा घेईन एवढा नीच खालच्या पातळीला आपल्या बायकोला कोण बोलत असेल. तुला त्यांनी ते स्टेटस टाकलं,
नाही, मी त्याला पण सांगितलं, आता त्याला कॉल केलता, त्याला म्हणलं जेणेकरून असं करून काय तू लेडीजला बदनाम असं काय बोलू नको, बोलत नाही मला, त्याला ते सांगितलं मी आता.
व्हिडिओ डिलीट मारायला लावा. माझी एवढी सचिन भाईला ते सांगितलं, सचिन भाईचा तो फोन घ्याय नाही. सचिन भाईला लय तापले. सचिन भाईने मला एका पोराचा नंबर टाकलाय, त्याला एकच्या पुढून फोन करायला लावला. सचिन भैया म्हणे त्यांनी जर ते व्हिडिओ नाही डिलीट केलं, मला सचिन भाईच्या शंभर केचा व्हिडिओ बनवायला लावलाय ना सचिन भाईने, तर मी पोस्ट करणार आहे बारा वाजता.
हम्म, हम्म, हम्म.
सचिन भैया म्हणे त्यांनी जर तो व्हिडिओ डिलीट नाही केला शंभर टक्के ताई म्हणे मी स्वतः तिथं उभा राहणार म्हणे आणि मी लाईव्ह घेतो म्हणे, पाहू दे म्हणे किती आहे यांच्यात ताकद आहे म्हणे.
बरं बरं चालतं. हम्म, हम्म,
तुम्ही माझं म्हणणं त्यांना एवढंच सांगा, जर सचिन भैयाने जर मनाव घेतलं, हे शंभर टक्के सांगते, एक पण राहणार नाही हे, एक पण.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्हाला माहितीये तुमचाच माणूस आहे सचिन भैया म्हणजे काय.
हम्म, त्याच्यानं भाई आमचाच माणूस आहे इथे.
हा मग विषय का ते डायरेक्ट म्हणे तू माझ्या बहिणीसारखी, बहिणीवर येत असन तर मी सुट्टी देणार नाही.
हम्म, हम्म, हम्म,
एवढ्या खालच्या मी सचिन भैयाला डायरेक्ट व्हॉट्सअपला टाकले, बघा म्हणले किती घाण घाण बोलतात माझ्यासाठी, म्हणलं माझ्या माझ्या ह्याच्यावर डायरेक्ट बोलले मी सचिन भैयाला, तू फक्त म्हणे माझा एक बारा वाजता व्हिडिओ टाक म्हणे, ह्यांची बरोबर बत्त्या होत्यात म्हणे बोल. माझं म्हणणं तुम्ही त्याला फोन करा, त्याला म्हणा की ते व्हिडिओ सगळे डिलीट कर, सगळे व्हिडिओ डिलीट कर म्हणा, एवढंच सांगा फक्त.
हम्म, हम्म.
आणि तू मग ह्याला त्याला फोन करतो ना लाईव्हला ये लाईव्हला ये, तू लाईव्ह घेऊ नको, जर ही परत लाईव्ह जर रेकॉर्ड झाली हे मॅटर चिघळण म्हणा, फक्त एवढंच सांगा. आणि मी तुम्ही तुमच्या पद्धतीने सांगा दादा, माझं म्हणणं एवढंच आहे, माझी इज्जत चालली, त्यांनी ते व्हिडिओ डिलीट करा.
बरं बरं ठीक आहे, सांगतो त्याला.
मला सचिन भैया काय म्हणे, तुम्ही आजच्या दिवस त्यांना ट्रोल करू नका, मला एवढंच सांगितलं.
हम्म,
मी एकदा फोन लावून त्यांना गुढीच सांगतो, जर ऐकला तो ठीक, नाही ऐकला माझ्या पद्धतीने मी जसे तुम्हाला सांगेन व्हिडिओ बनवाय तसे उद्यापासून बनवायला सुरुवात करायची म्हणे.
हम्म, हम्म,
त्यांना व्यवस्थित सांगा म्हणा, एवढंच सांगा, व्हिडिओ डिलीट कर, मॅटर जर चिघळायचा नसेल तर.
हम्म, हम्म,
सगळे सगळे त्यांनी लई जणांनी व्हिडिओ काढलेत बंदुकी फिंदुकी हातात घेऊन घेऊन, आणि त्यांना नकली बंदुकी येतो, त्या काय ओरिजिनल नाहीये, त्यांनी त्या हातात घेतलेल्या.
हम्म, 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 हम्म,
पण ते व्हिडिओ डिलीट मारायला लावा त्याला, एवढंच सांग. एक जण म्हणलाय मी शेवगावला येतो, तो अजून काय आला नाही, त्याला भेटायला जायचं म्हणून तुम्हाला फोन पण करीन, नाही तर वाटलंच तर सगळं मी तुम्हाला रेकॉर्ड करून पाठवेन.
हम्म, हम्म,
तो बोलतोय काय मला शेवगावला आला.
हम्म, बरं.